नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित म्हणजेच महानंद गुजरातच्या घशात जाणार अशा बातम्या तुम्ही पाहिल्या किंवा ऐकल्या असतीलच. या महानंदवरून जोरदार राजकारण सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये पेटलेलं आहे. त्यामुळे या विषयाला जरा जास्तच तडका मिळतोय. पण खरं तर दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातच राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महानंद एन डी डी बीकडे देण्यात येणार असल्याची माहिती दिली होती. आता हा विषय चर्चेत आलाय त्याचं कारण म्हणजे महानंदच्या संचालक मंडळानं अठ्ठावीस डिसेंबर रोजी महानंद एन डी डी बीला देण्याचा ठराव मंजूर केलाय आणि तो ठराव राज्य सरकारला पाठवलाय. त्यामुळे एन डी डी बीला महानंद दिलं जातंय म्हणजेच amul ला दिलं जातंय अशी भावना विरोधकांमध्ये एकाएकी दाटून आली आहे. मग एन डी डी बीची पाळंमुळं त्यामुळे विरोधकांनी शोधली. एन डी डी बी काय हे अनेकांनी वरवर पाहून घेतलं आणि N D D B office गुजरातमधील आनंदला आहे असं समजताच विरोधकांनी त्यावर जोरदार टीका करायला सुरुवात केली. त्याचं कारण काही प्रकल्प महाराष्ट्रातून याआधीच गुजरातला गेले होते. त्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीनं भावना विरोधकांकडून व्यक्त केल्या गेल्या. पण महानंद पुढील दोन ते तीन वर्षात बरखास्त करावं लागेल असा शेरा लेखापरीक्षकांनी त्यांच्या अहवालात गेल्या वर्षीच दिलेला होता. म्हणजेच काय तर महानंद आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेली होती, त्यामुळे महानंद बरखास्त केली जाईल किंवा हस्तांतरित करावी लागेल अशी चर्चाही सुरू होतीच. अखेर महानंद एन डी डी बीला सोपवण्यात आली. आता एन डी डी बी नेमकं आहे काय तर राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ आहे. एन डी डी बीची स्थापना कधी झाली तर एकोणीसशे पासष्ट साली. ते केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन मंत्रालयाच्या अखत्यारीत चालवलं जातं. अर्थात या संस्थेतही सगळं काही आबादी आबाद आहे असं नाही, पण तुम्हाला आठवत असेल तर सांगतो, दूध टंचाईवर मात करण्यासाठी आणि दूध उत्पादन वाढवण्यासाठी देशात ऑपरेशन फ्लड राबवण्यात आलं होतं. त्यावेळी या संस्थेनं त्यात महत्त्वाची आणि निर्णायक भूमिका बजावली होती, तीच ही एन डी डी बी. त्यामुळे ही संस्था म्हणजे गुजरातची कुठली तरी संस्था आहे असा संभ्रम करून घेण्यात अर्थ नाही आहे. बरं, एन डी डी बीनं महानंद चालवायला मागितलेला नाही आहे, तर उलट आपल्या राज्य सरकारनेच आम्हाला महानंद नफ्यात चालवता येईना, मग तुम्ही महानंद चालवायला घ्या अशी त्यांना विनंती केलेली आहे. पण त्यातही एन डी डी बीनं लगेचच होकार दिलेला नव्हता, त्यासाठी अटी घातल्या होत्या. एकतर तुम्ही संचालक मंडळ पूर्णतः बरखास्त करा आणि दुसरं म्हणजे कर्मचाऱ्यांची संख्या कमी करा, मगच आमच्याकडे महानंदचं हस्तांतरण करा असं एन डी डी बीनं पहिल्या दिवसापासून म्हणजे मागच्या वर्षापासून स्पष्टपणे सांगितलं होतं. पण पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री विखे पाटील यांचं म्हणणं होतं की संचालक मंडळ कायम ठेवून तुम्ही ती चालवायला घ्या. म्हणजे विखेंचं मर्यादित अर्थानं बरोबर होतं की राज्य सरकारचं त्यावर काही अंशी नियंत्रण राहायला हवं, पण एन डी डी बीला पूर्णतः ताबा हवा होता. मागच्या एक वर्षापासून त्यावर पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री विखे आणि त्यासोबतच एन डी डी बीमध्ये चर्चा सुरू होती. संचालक मंडळ कायम ठेवायचं की बरखास्त करायचं याबाबत ती चर्चा सुरू होती. महानंदचे संचालक महामंडळाचे अध्यक्ष राजेश परजणे आहेत आणि ते आहेत विखे पाटील यांचे मेहुणे. याआधी बाळासाहेब थोरातांचे जावई रणजितसिंह देशमुख सुद्धा महानंदच्या संचालक मंडळाचे अध्यक्ष होते. त्यामुळे राज्यातील सर्व पक्षीय नेत्यांना हे माहीत तर होतं की महानंद डबघाईला आलेलं आहे. आजवरच्या महानंदच्या संचालक मंडळाच्या याद्यावर नुसती नजर जरी फिरवली ना तरी ही गोष्ट लक्षात येते, पण त्याबद्दल मात्र कुणीही ठामपणे भूमिका घेतलेली नव्हती. कदाचित या सर्व पक्षीय नेत्यांना असंच वाटत असावं की महानंद डबघाईला कधी येतं अशीच त्यांची अपेक्षा असावी, अशी शंकाही शेतकरी बोलून दाखवतायत. आता दुसरा मुद्दा म्हणजे महानंदला घरघर का लागली आणि महानंद एन डी डी बीकडे का द्यावं लागलं ते जरा समजून घेऊ. महानंद आहे राज्य सहकारी दूध संघ, म्हणजे काय तर सदस्य सहकारी दूध संघांनी महानंदला दूध घालणं अपेक्षित होतं. त्यासाठी सुरुवातीला पाच टक्के दूध घालणं बंधनकारक या संस्थांवर करण्यात आलं होतं. नंतर तीन टक्के आणि शेवटी दोन टक्क्यांवर गाडी घसरली. पण या सदस्य संस्थांनी म्हणजेच या दूध संघांनी महानंदला दूध न घालता स्वतःचे आपले ब्रँड तयार केले. आता हे ब्रँड तयार करण्याला काही विरोध नव्हता, पण सदस्य सहकारी दूध संघांनी आपल्या जिल्ह्याच्या बाहेर दूध विक्री करताना महानंद या नावाखाली विक्री करणं अपेक्षित होतं, पण त्याला फाटा देत स्वतःचे उखळ पांढरे करून या सदस्यांनी आपलेच ब्रँड मोठे केले. आज राज्यभर या ब्रँडचं नेटवर्क तयार झालेलं आहे. त्यामुळे झालं काय तर नऊ लाख पन्नास हजार लिटर दुधावर प्रक्रिया क्षमता असणाऱ्या महानंदला एक ते दीड लाख दूध मिळू लागलं. वापराविना दूध संघाचे यंत्रसुद्धा गंज धरू लागले. आता तुम्ही विचार करा, जर महानंदकडे दूध येत नसेल म्हणजेच या सदस्य संस्था देत नसतील तर महानंद नफ्यात येणार कसा आणि मग कर्मचाऱ्यांचे पगार निघणार तरी कसे? सध्या महानंदकडे आठशे पन्नास कर्मचारी आहेत, त्यांचे पगार देण्याची क्षमता ही महानंदमध्ये उरलेली नाही आहे. आणि हे सगळं झालं कशामुळे तर आर्थिक गैरव्यवहार आणि हितसंबंधाच्या राजकारणामुळे. काही दूध संघांनी तर आता सदस्यत्वाचाही राजीनामा दिला आहे, पण महानंदने तो अजूनही स्वीकारलेला नाहीये. मोडकळीस आलेल्या महानंदला उभारी देण्यासाठी खरं तर राज्य सरकारनं पुढाकार घ्यायला हवा होता, पण तसं मात्र घडलंच नाही. त्यात आणखी एक कोण आहे तो या महानंदच्या जमिनीचा.
मुंबईतील वरळी आणि गोरेगाव या भागात मोक्याच्या ठिकाणी या महानंदच्या जागा आहेत. त्यामुळे त्या जमिनीवर काही बिल्डर्स आणि राजकारण्यांचा डोळा सुद्धा आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे महानंदला बरखास्त करून ती जमीन हडपण्याचा काहींचा डाव असल्याचं बोललं जातंय. आता महानंदला amul ला देऊन टाकलंय अशी जी विरोधकांची ओरड आहे त्यातही पूर्णतः तथ्य नाही आहे. amul आणि एन डी डी बी या दोन वेगळ्या संस्था आहेत हे आधी समजून घेतलं पाहिजे. त्यातील एन डी डी बीकडे महानंद चालवण्यासाठी सोपवलंय, ते amul किंवा गुजरात सरकारला विकलेलं नाहीये. थोडक्यात महानंद चालवायला दिलंय, पण ही वेळ महानंदवर आली त्याची कारणं महानंदमधील आर्थिक गैरव्यवहार आणि राजकारण्यांचा हस्तक्षेप आणि त्यासोबतच राज्य सरकारची आपमतलबी भूमिका हेच आहेत. शेवटी या सगळ्या घडामोडींचा फटका शेतकऱ्यांनाच बसणार आहे. या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? महानंद गुजरातला दिलंय की महानंद एन डी डी बीला दिलंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विषय महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.